मतदानाबाबतचे आत्तापर्यंतचे डेव्हलपमेंट आहे आणि जी दुसऱ्या टप्प्यातील मतदानाची जी पूर्वतयारी आहे याबाबतच्या आजच्या ब्रिफिंगसाठी आज आपल्यासोबत सी ओ सर आले. ॲज युजल आपल्या फॉर्मॅटनुसार first he will be giving an opening statement and afterward floor will be open for the questions. Thank you.
ये जो मतलब बेसिकली वो पावती देते हैं, वो लोग घर घर बांटते हैं कि भाई आप
नाही नाही नाही
नाही नाही नाही नाही,
नाही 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 त्यांचा
त्यांना त्यांना देण्यात आले.
त्यांना त्यांना विधिमंडळाने, पार्लमेंटने दिलेले,
विधिमंडळ देतं एम एल ना अच्छा, विधिमंडळ देतात.
यांनी दिले नाही रे.
त्यांना दिलेले, त्यांनी दिलेले नाही,
हा.
त्यांना
त्यांनी दिलेले.
जे ब्रेल इन्फॉर्मेशन स्लिप देत आहोत त्याला आपण फक्त किती नंबर आहे असा माहिती आपल्याला. त्या दहा आणि अकरा एकत्र वाचावे, म्हणजे केंद्र राज्य सरकार ऑफिसरला देतात, तसेच सन्माननीय खासदार आमदारांना विधानमंडळ देतात, ते इक्वल स्टॅटस मध्ये दिलेले आहे.
इशू बाय विधानमंडळ. बघा इशू बाय विधान.
बस.
आठवडाभरात एवढ्या मोठ्या प्रमाणात संख्या वाढली.
आतापर्यंत मागच्या आठवड्यापर्यंत होते ते इलेक्शन ऍक्च्युअली सुरू होण्याच्या लेवलवर होते. आता ऍक्च्युअली दोन फेजच्या इलेक्शनच्या प्रक्रिया एकदम सुरू झालेल्या आहे, नॉमिनेशन सुरू झालं सेकंड फेजला सुद्धा. सो आणि इतर ठिकाणी सुद्धा कारवाई सुरू झाली आहे. इनिशियल पिरियडमध्ये कुठेही इलेक्शन नव्हते, इलेक्शन नोटिफिकेशन करून इनिशियल काम सुरू झाले होते. आणखीन वाढणारच आहे. आता थर्ड फोर्थ आणि फिफ्थ तसं तसं जेवढं येईल ते कारवाई जास्त होणार आहे.
प्रतिबंधात्मक आहे.
हा, आणि हे प्रतिबंधात्मक आहे, म्हणजे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बाँड लिहून घेतो, तुमचं व्हायोलेशन झालं तर आम्ही तुमच्यावर स्ट्रिक्ट कारवाई करू शकतो.
वस्तू नाहीये, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वस्तू आहेत. आता फ्री बीजची डेफिनेशन जी केलेली आहे ती म्हणजे मोफत वाटपासाठी आणलेल्या वस्तू, त्या सुद्धा कोणत्याही असू शकतात, पण मोफत वाटपासाठी आणलेल्या आहेत हे सिद्ध झालं नाही.
हो. कुठले?
आणि इतर वस्तू आहेत वरची रोख रक्कम, दारू, ड्रग्ज, मौल्यवान धातू या व्यतिरिक्त याच्यामध्ये उदाहरणार्थ साड्या,
हा, पण फ्रीबीज नाही.
ते फ्रीबीज नाही, पण या चार मध्ये नाही म्हणून ते तर फ्रीबीचं काय उदाहरण आहे एखादं?
अच्छा. अच्छा, ओके.
इतर मध्ये जे सहा लाख थर्टी थ्री थाउजंड जे आहे काय
हा, ते ते
फ्री बीज म्हणजे मोफत वाटपासाठी आणलेल्या वस्तू.
खिरापत.
फ्री फ्री
खरं.
कुठे आणि ते चारने विड्रॉ केला, अठरा कॉन्टेस्टिंग राहिले आता सरांनी सांगितले. त्या अठरामध्ये तीन आहेत रेकॉग्नाइज पार्टीचे, पुन्हा इथे सुद्धा तीनच आहेत. रजिस्टर्ड आर यू पी पी म्हणतो आपण त्याला चार आहेत आणि इंडिपेंडंट अकरा आहेत, अपक्ष अकरा आहेत. तर हे तीन रेकॉग्नाइज पार्टीचे कॅन्डिडेट आहेत. कुंभालकर संजय भैया, Bahujan Samaj party.
Kumbhalkar.
Kumbhalkar Sanjay Bhaiya, Bahujan Samaj party. Doctor Prashant Yadavrao Padole, Padole Padole इंग्लिशमध्ये असेल,
हे बी एस पीचा कॅन्डिडेट का कुंभलकर?
Kumbhalkar Bahujan Samaj party.
Okay.
Doctor Prashant Padole हे आहेत इंडियन नॅशनल काँग्रेस. आणि त्यांच्यातला तिसरा कॅन्डिडेट आहे सुनील बाबूराव मेंढे, भारतीय जनता पार्टी. साठी कॉन्स्टिट्युएन्सी रिझर्वड आहे. हे चिमूर, गडचिरोली चिमूर असं नाव आहे त्या कॉन्स्टिट्युएन्सीचं.
गडचिरोली.
तिथे टोटल बारा कॅन्डिडेट होते, दोघांनी विड्रॉ केल्यामुळे दहा कॉन्टेस्टिंग कॅन्डिडेट राहिलेले आहेत. दहा कॅन्डिडेटपैकी पुन्हा इथे सुद्धा रेकॉग्नाइज तीनच आहेत, आर यू पी पी चार आहेत आणि इंडिपेंडंट तीन आहेत. रेकॉग्नाइज तीन आहेत अशोक महादेवराव नेते, भारतीय जनता पार्टी नेते, doctor Karsan Namdev, Indian National Congress,
Namdev.
Namdev एवढंच आहे, करसन नामदेव. आणि तिसरे आहेत गोन्नाडे योगेश नामदेवराव, गोन्नाडे.
हे सर्व आज हे सर्व फायनल झाल्यानंतर त्यांना इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिट होतील, त्यांनी मतदान करू शकतात. आता इमिडिएटली आपल्या दुसऱ्या टप्पे सुरू झालेलं आहे. नामिनेशन पत्र दाखल करण्यासाठी अठ्ठावीस मार्चला प्रक्रिया सुरू केलेली आहे. अंतिम दिनांक आहे चार एप्रिल आणि स्क्रुटिनी करण्यासाठी पाच एप्रिल आणि अर्ज मागे घेण्यासाठी आठ एप्रिल होणार आहे. मतदानाचा दिवस सव्वीस एप्रिल आहे. अंमलबजावणी यंत्रणाद्वारे काय काय कारवाई झालेले आहेत त्यांच्याबाबत मी ॲडिशनल सी ओ साहेबांना विनंती करतो, त्यांनी माहिती द्या. रामटेक मतदारसंघामध्ये पात्र उमेदवार पस्तीस होते, त्यांच्यामध्ये सात उमेदवार विड्रा केलेले आहेत. अठ्ठावीस उमेदवार आता इलेक्शनमध्ये उभे आहेत. नागपूर मतदारसंघामध्ये चोवीस पात्र उमेदवार होते, चोवीसच्या चोवीस उमेदवार कंटेस्टिंगमध्ये आहेत, विड्रावल झिरो आहे. भंडारा गोंदियामध्ये एकूण बावीस उमेदवार पात्र होते, चार उमेदवार विड्रा केले आहेत, अठरा उमेदवार इलेक्शनमध्ये आहेत. गडचिरोली चिमूरमध्ये बारा उमेदवार पात्र होते, दोन विड्रा झालेले आहेत, दहा उमेदवार फायनल झालेले आहेत. त्यांच्यामध्ये काही महत्त्वाच्या उमेदवारच्या माहिती हवे असेल तर मी थोड्या वेळानंतर आपल्या जॉईंट सी ओ पारकर साहेबांना बोलायला सांगतो. बाकी सर्व आढावा झाल्यानंतर ते डिटेल आपल्याला सांगतीलच आहे. थोडक्यात आपल्यासमोर आहे कुठेही एक ठिकाणी एक बॅलेट युनिट आपण वापरणार आहोत, म्हणजे गडचिरोली चिमूरमध्ये, आणि बाकी सर्व ठिकाणी आपण दोन बॅलेट युनिट वापरणार आहे. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक बॅलेट युनिटला सोळा उमेदवार असू शकतात. म्हणजे मी किती उमेदवार आता आपल्याला माहिती दिले, प्लस एक नोटासाठी आपल्याला ठेवा लागते, म्हणजे दिलेले उमेदवार प्लस एक नोटा मिळून बत्तीस आपण क्रॉस करत नाही कुठे, म्हणजे आपल्याला दोन बॅलेट युनिटमध्ये आपले पूर्ण काम होतील. पहिल्या टप्प्यामध्ये.